ताज्या बातम्या विचार नव्हे, त्यासाठी Sachoti News चॅनल बघायलाच हवे. ज्ञान, मनोरंजन, संस्कार देणारे चॅनल सचोटीला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचे बटन दाबा, सोबत शेअर करायला विसरू नका.
श्री मंगळ जन्मोत्सव महासोहळ्याच्या निमित्ताने देवाचे दर्शन, पूजा, शांती, अभिषेक, प्रसादाचा लाभ घेण्याची लाखो भाविकांनी दीर्घकाळापासून लागलेली आस 2 सप्टेंबर रोजी पूर्ण झाली. गेल्या 29 व 31 ऑगस्टच्या महाभौम याग या नवकुंडी महाविशेष शांती यागानंतर अतिशय सूक्ष्म नियोजन व शिस्त पद्धतीने साजरा झालेला श्री मंगळग्रह देवाच्या चिरस्मरणीय जन्मोत्सवाचे लाखो भाविकांनी याची देही याची डोळा दर्शन घेतले. मंगळग्रह सेवा संस्थेतर्फे दरवर्षी मंगळदेवाचा जन्मोत्सव साजरा होतो. मात्र यंदाचे 2025 हे वर्ष मंगळाच्या प्रभावाचे व कृपेचे असल्याने श्री महामंगल जन्मोत्सव महासोहळा भव्यदिव्य स्वरूपात साजरा करण्याचे मंगळ संस्थेने ठरविले होते. त्यातून 29 व 31 ऑगस्ट रोजी महाभूमयाग, कलशारोहण व नवकुंडी विशेष शांतियाग झाला. 2 सप्टेंबर रोजी परंपरेनुसार पहाटे 4 ते 7 वाजेच्या दरम्यान सजवलेल्या पाळण्यात श्री मंगळग्रह देवाची उत्सव मूर्ती ठेवून प्रतिकात्मक स्वरूपात श्री मंगळ जन्मोत्सव साजरा झाला. यावेळी माजी नगर अध्यक्षा जयश्री पाटील, संजय महाले, डॉक्टर अभय गुजराती, राजेंद्र भामरे, विजय वाघ, प्रशांत रामलिंगे, डॉक्टर महेंद्र ठाकरे, विशाल गुप्ता, विष्णू शर्मा, वीरेन यादव आणि तिलोकचंद कोतवाल या मानकऱ्यांनी श्री मंगळ महाविशेष अभिषेक, श्री पंचामृत महाअभिषेक, नूतन ध्वजारोहण, छत्रपती संभाजीनगर येथील केटरर्स उपाध्याय बंधूंनी 56 भोगार्पण विधी केले. ध्वजाचे मानकरी मनोज पांडव यांनी सकाळी 6 वाजता कुटुंबासह येऊन नवे ध्वज आणलेत. मंदिराचे पुरोहित केशव पुराणिक, प्रसाद भंडारी, शुभम वैष्णव, जयेंद्र वैद्य, गणेश जोशी, तुषार दीक्षित, जयेश पाठक, भूषण जोशी, धनंजय डागवाले, सारंग पाठक, व्यंकटेश कडवे, मनीष कुलकर्णी, अभिषेक भट यांनी पौरोहित्य केले.